नमस्कार, Marathwada Newsमध्ये आपले स्वागत आहे. नगरपालिका मानवत येथे अनोखा उपक्रम. ज्येष्ठ सफाई कर्मचारी हिरामन धबडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण. हर घर तिरंगा उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर मानवत नगरपालिकेत बुधवारी एक आगळावेगळा आणि हृदयस्पर्शी सोहळा पार पडला. नगरपरिषद मुख्याधिकारी कोमल सावरे यांच्या पुढाकाराने यंदा नगरपरिषद कार्यालयातील ध्वजारोहणाचा मान वरिष्ठ सफाई कर्मचारी हिरामन धबडगे यांना प्रदान करण्यात आला. 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान तालुक्यातील विविध शासकीय व निमशासकीय कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम होत असताना मानवत नगरपरिषदेने सफाई कर्मचाऱ्याचा सन्मान करून नवा आदर्श घालून दिला. नगरपरिषद परिसरातील झालेल्या या सोहळ्यात ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात हिरामन धबडगे यांचा सत्कार केला. या प्रसंगी अनेक मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. धन्यवाद. Marathwada News जिल्हा प्रतिनिधी जे बी राऊत, मानवत, परभणी.